अयोध्येतलं राम मंदिर बॉम्बनं उडवण्याची धमकी, जैशच्या धमकीनंतर उत्तर प्रदेश पोलीस सतर्क. सरसंघचालक मोहन भागवतांचं मणिपूर विषयीचं विधान हे सरकारवरची टीका नाही, संघाच्या स्पष्टीकरणानंतर राजकीय वर्तुळात तर्कवितर्कांना उधाण. नागपूर स्फोटातल्या मृतांची संख्या सातवर, मृतांच्या नुकसान भरपाईसाठी मृतांचे कुटुंबीय आक्रमक, अमरावती नागपूर महामार्ग रोखला. सत्तावीस जूनपासून राज्याचं पावसाळी अधिवेशन, अठ्ठावीस जूनला अर्थसंकल्प, मात्र कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीला अजित पवारांसह राष्ट्रवादीच्या सगळ्याच नेत्यांची दांडी. महाविकास आघाडीची उद्या पत्रकार परिषद, विजयानंतर शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले एका मंचावर येणार एकत्र. राज्यात अवघ्या दोन जागा देऊन पराभवाचं खापर राष्ट्रवादीवर का फोडता, संघाच्या टीकेवर छगन भुजबळांचा प्रतिसवाल. शिखर बँकेच्या अतिरिक्त क्लोजर रिपोर्टला अण्णा हजारेंचा आक्षेप, अजित पवार आणि सुनेत्रा पवारांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता, अण्णांचा बोलविता धनी कोण, राष्ट्रवादीच्या प्रवक्त्यांचा संताप. खासदार निलेश लंकेंचा कुख्यात गुंड गजा मारणेकडून सत्कार, लंकेंनी मारणेंची भेट घेतल्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण, तर लंके म्हणतात मारणेंची गुन्हेगारी पार्श्वभूमी माहीत नव्हती. शरद पवार मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची घेणार भेट, दुष्काळी दौऱ्यानंतर पवार मुख्यमंत्र्यांसमोर शेतकऱ्यांचे मांडणार प्रश्न.